सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबतचं हे परिपत्रक 10 मार्च 2022 रोजी निर्गमित झालेलं आहे. बालकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण व्हावे याकरिता संयुक्त राष्ट्रसंघाने सन 1989मध्ये बाल हक्क संदर्भात बाल हक्क संहिता स्वीकारली असून त्याद्वारे सर्व बालकांना मूलभूत मानवी हक्क मिळवण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. जसे जीविताचा अधिकार, शारीरिक आणि बौद्धिक सुप्त गुणांचा विकास करण्याचा अधिकार, बालकांच्या विकासावर घातक परिणाम होईल अशा प्रभावापासून संरक्षणाचा अधिकार, तसेच कौटुंबिक, सांस्कृतिक, सामाजिक जीवनात सहभागी होण्याचा अधिकार. बालकांचे हक्क हे विशेष मानवी हक्क आहेत, जे 18 वर्षाखालील सर्व मुलामुलींना लागू आहेत. जात, धर्म, वंश, लिंग, रंग, भाषा, संपत्ती इत्यादींचा विचार न करता सर्व बालकांना हक्क मिळवून देणे हे बालहक्क संहितेनुसार क्रमप्राप्त आहे. महाराष्ट्रात बालकांच्या हक्काचे संरक्षण, प्रचलन आणि रक्षण करण्यासाठी बालहक्क संरक्षण कायदा 2005 अन्वये जुलै 2007मध्ये महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. तथापि बालहक्क आयोगाच्या स्थापनेपूर्वीपासून महात्मा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर अनेक थोर समाजसुधारकांच्या पुरोगामी विचारांचा वारसा महाराष्ट्राला लाभला आहे. थोर समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या अग्रणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात बालहक्कांचे महत्त्व ओळखून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. तसेच बालविवाह, सती, केशवपन अशा अनेक अनिष्ट रूढी परंपराविरुद्ध त्यांनी बंड पुकारले. बालहक्क संरक्षण कायद्यानुसार सर्वच बालकांच्या हिताचे, हक्काचे रक्षण करणे अभिप्रेत आहे. सद्यस्थितीत मुलींचे शिक्षण, आरोग्य, सुरक्षिततेबाबत प्राधान्याने लक्ष केंद्रित करण्याची गरज जाणवत आहे. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर मुलामुलींच्या शिक्षणावर दूरगामी परिणाम झालेले दिसत आहेत. पालकांच्या स्थलांतरामुळे शाळाबाह्य मुलामुलींचे प्रमाण वाढण्याची भीती आहे. तसेच बालविवाहांचे वाढते प्रमाण चिंताजनक आहे. घर, शाळा आणि समाजात मुलामुलींना सुरक्षित व बालस्नेही वातावरण मिळावे तसेच त्यांचे सामाजिक, भावनिक अध्ययन उत्तमरित्या व्हावे यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 125व्या स्मृती दिनाच्या निमित्ताने विविध स्तरावर समित्या गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणूनच 10 मार्च रोजी हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. ओके, तर पहा, परिपत्रकात काय दिलेलं आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी, निकोप समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावरून विविध स्तरावर सखी सावित्री समितीचे गठन करण्यात येते. शाळास्तर सखी सावित्री समिती. तर शाळा स्तरावर जी समिती नेमायची आहे त्यामध्ये पदनाम आणि पद देण्यात आले आहेत. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे सखी सावित्रीचे अध्यक्ष राहणार आहेत. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी हे सदस्य आहे. समुपदेशक हे सदस्य, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य, अंगणवाडी सेविका सदस्य, पोलीस पाटील सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, महिला प्रतिनिधी सदस्य, पालक महिला प्रतिनिधी सदस्य, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी, 2 विद्यार्थिनी व 2 विद्यार्थी हे सदस्य राहतील आणि शाळेचे मुख्याध्यापक हे सचिव, सदस्य सचिव राहतील. अशा पद्धतीने शाळा स्तरावर सखी सावित्री ही समितीमध्ये 10 एकूण सदस्य असणार आहेत. तर यानुसार आपल्याला शाळा स्तरावर सखी सावित्री समिती गठीत करायची आहे, स्थापन करायची आहे. ओके, तर पुढे पहा, यांची कार्य कोणती आपण पाहूयात. शाळा स्तरावर सखी सावित्री समितीची कार्य: आपल्या कार्यक्षेत्रातील 100% मुलामुलींची दिव्यांग विद्यार्थी पटनोंदणी, 100% उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी, बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची नावनोंदणी करणे, स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी ताणतणावमुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे, सजग पालकत्वासाठी कार्यशाळा आयोजित करणे, मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्य करणे, मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे, मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे, मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे. तर पुढील कार्य पहा. आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम, बालविवाहाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये जनजागृती निर्माण करणे, मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी प्रयत्न करणे, व्यावसायिक सामाजिक जबाबदारीच्या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे, विविध कारणामुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे, शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेदविरहित समावेशक उपक्रम राबवणे, विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करणे, अपवादात्मक परिस्थितीत असे घडल्यास तक्रार दाखल करण्याबाबत लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा, पोक्सो कायदा अंतर्गत असलेल्या ई-बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबत माहिती तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहिती, चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 1098बाबत सूचना फलक शाळेत लावले जातील याची खात्री करणे. समितीच्या महिन्यातून एक वेळा, आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठका आयोजित करणे. सदर बैठका शाळेत घेण्यात यावेत, जेणेकरून मुलामुलींचे प्रतिनिधी उपस्थित राहू शकतील. शाळास्तर समिती बैठकीचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत केंद्रस्तर समितीसमोर सादर करावा. केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींच्या शिक्षणाबाबत, इतर समस्याबाबत निर्माण झालेल्या अडचणी केंद्रस्तर समितीमध्ये समजू शकतील व तातडीने निर्णय घेणे शक्य होईल. सदर समित्यांचे फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावेत. तर केंद्रस्तर सखी सावित्री समिती आपल्याला स्थापन करायची आहे. त्यामध्ये 9 सदस्य असणार आहेत. केंद्रप्रमुख अध्यक्ष असणार आहेत. केंद्रातील महिला प्रतिनिधी सदस्य, समुपदेशक म्हणून एकाची निवड करायची आहे. वैद्यकीय क्षेत्रातील महिला प्रतिनिधी सदस्य असणार आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षिका या सदस्य असणार आहेत. विधितज्ञ, विधिज्ञ ह्या सदस्य असणार आहेत. बालरक्षक महिला प्रतिनिधी, केंद्रातील एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी सदस्य, नजीकच्या पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस प्रतिनिधी सदस्य, केंद्र शाळेचे मुख्याध्यापक सदस्य सचिव अशी केंद्रस्तर सखी सावित्री समिती असणार आहे. केंद्रस्तर सखी सावित्रीचे कार्य पहा. केंद्रस्तर समितीची दर 2 महिन्यातून एक, आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठका केंद्रशाळेत आयोजित करावेत.
आपल्या कार्यक्षेत्रातील मुलामुलींच्या 100% पटनोंदणी, 100% उपस्थिती, शाळाबाह्य स्थलांतरित पालकांच्या मुलामुलींचे 100% समायोजनासाठी शाळा स्तरावर समितीला मार्गदर्शन करणे, कार्यवाहीसाठी पाठपुरावा करणे, मुलामुलींना करिअर मार्गदर्शन, कौशल्य विकसन, मुलींसाठी स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण, कार्यक्षेत्रातील बालविवाह बंद करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यासाठी शाळास्तर समितीला मार्गदर्शन करणे, यासंबंधीचा अहवाल तालुकास्तर समितीकडे सादर करून योग्य कार्यवाहीसाठी प्रयत्न करणे. तसेच लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा, पोक्सो कायदा अंतर्गत असलेल्या ई बॉक्स चिराग या ॲपची जागृती करणे, शाळा स्तरावर राबवण्यात येणाऱ्या सर्व उपाययोजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी नियंत्रण ठेवणे. केंद्र समितीने कार्याचा अहवाल तालुका स्तरावर प्रत्येक 3 महिन्याच्या बैठकीत सादर करावा. कोणत्याही स्तरावर निर्माण झालेल्या समस्यांचे समाधान करण्यासाठी तालुका स्तरावर समितीला तातडीने निर्णय घेणे शक्य होईल. शाळास्तर, तालुकास्तर समिती यांच्यामधील समन्वयाचे कामकाज करणे. सदर समितीचा फलक कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावा. तालुका स्तरावर शहर साधन केंद्र सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे. तर पहा, तालुका स्तरावर जी समिती स्थापन करायची आहे सखी सावित्री, त्यामधील सदस्य असणार आहेत पदनाम गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी अध्यक्ष, तालुका शहर केंद्र संपर्क अधिकारी डाएट सदस्य, विधितज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य, पंचायत समिती सदस्य महिला प्रतिनिधी सदस्य, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य, तालुका बालविकास प्रकल्प अधिकारी सदस्य, पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक सदस्य, बालरक्षक महिला प्रतिनिधी, तालुक्यातून कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी सदस्य, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी सदस्य, समुपदेश सदस्य, विस्तार अधिकारी महिला असल्यास प्राधान्य सदस्य सचिव. त्यानंतर यांची कार्यसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. जवळपास आपण शाळा स्तर आणि केंद्र स्तर ही जी कार्य दिलेली आहेत त्यांना अनुसरूनच ही कार्य दिलेली आहेत. शाळा केंद्र यावर जे विविध उपक्रम राबवणार आहेत त्यावर नियंत्रण ही तालुका स्तरावरील समिती ठेवणार आहे. तर पहा, जे केंद्रस्तर आणि शाळा स्तरावर ज्या तक्रार आहेत त्यांच्या निवारण करण्याचं कार्य तालुका स्तरावर होणार आहे. मुलामुलींच्या बालहक्क संरक्षणासाठी शाळा केंद्रस्तरावर केल्या जाणाऱ्या प्रयत्नांना प्रोत्साहन आणि प्रसिद्धी देण्याचं काम तालुका स्तरावर होणार आहे. तालुका स्तरावर समितीच्या कार्याचा अहवाल डाएट संस्थेमार्फत आयोजित जिल्हा गुणवत्ता कक्षाच्या बैठकीत सादर करावा, जेणेकरून जिल्ह्यातील कोणत्याही स्तरावर मुलामुलींच्या शिक्षणाबाबत, इतर समस्याबाबत निर्माण झालेल्या अडचणी समजू शकतील व तातडीने निर्णय घेणे शक्य होईल. सदर समितीचा फलक कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावा. अशा पद्धतीने आपल्याला सखी सावित्री समिती शाळा स्तर, केंद्र स्तर, तालुका स्तरावर आपल्याला नेमायचे आहे आणि त्याचे फलक आपल्याला दर्शनी भागात लावायचे आहेत. ओके. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, शाळेपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही सखी सावित्री समिती आयोजित करण्यास मार्गदर्शक ठरेल. Thank you.